नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत माधवी निमकरचा नवरा कोण आहे? मराठी चित्रपटसृष्टी आणि टीव्हीमध्ये आपली वेगळी छाप निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे माधवी निमकर. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील शालिनी ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. माधवी सोशल मीडियावर सक्रिय असते, पण तिच्या कुटुंबाचे फोटो फारसे शेअर करत नाही. त्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटते आणि काही अफवा पसरतात. माधवीचा घटस्फोट झाला का? ती स्वतः वेगळी राहते का? मात्र अलीकडेच दिलेल्या मुलाखतीत माधवीने स्पष्ट केले, माझा घटस्फोट झालेला नाही. सोशल मीडियावर सर्व काही शेअर करणे माझी स्टाईल नाही. माझं कुटुंब माझ्या वैयक्तिक आयुष्याचा भाग आहे आणि ते मी खाजगी ठेवते. आता मुख्य प्रश्नाकडे वळूया. माधवी निमकरचा नवरा कोण आहे? विश्वसनीय स्रोतांनुसार माधवी विवाह केला आहे. विक्रांत कुलकर्णी यांच्याशी त्यांना एक मुलगा आहे. त्याचं नाव रुबेन कुलकर्णी असं आहे. हे दोघं आपल्या वैयक्तिक जीवनात शांतपणे जगतात आणि त्याबाबत सोशल मीडियावर फार बोलत नाहीत. माधवी निमकर ही केवळ एक अभिनेत्री नाही, तर स्वतःच्या जीवनशैलीवर ठाम राहणारी कलाकार आहे. ती दाखवते की सोशल मीडियावर शांत राहणं म्हणजे आयुष्य बिघडलं असं नाही. जर तुम्हाला अशाच मराठी कलाविश्व माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.